नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सोपान मोरे. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या या उपक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. मित्रांनो, अकबर आणि बिरबल ही जोडी आपल्या सगळ्यांना परिचित आहे. अकबराने प्रश्न विचारायचा आणि बिरबलाने त्याचं चोख उत्तर द्यायचं, या अशा अनेक गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत. त्यातलीच एक गोष्ट, एक दिवस अकबर बिरबलाला विचारतो, बिरबल, अविद्या म्हणजे काय? आता नेहमीप्रमाणे बिरबल वेळ घेणार आहे अकबराकडून. बिरबल अकबराला सांगतो, महाराज, मी या प्रश्नाचं उत्तर देईल, पण मला 4 दिवसाची सुट्टी पाहिजे. 4 दिवसाच्या सुट्टीनंतर मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतो. अकबर म्हणतो, चालेल. बिरबल 4 दिवसाच्या सुट्टीवरती निघून जातो. बिरबल घरी जाता जाता एका चांभाराकडे जातात आणि चांभाराला सांगतात की मला अशी एक सुंदर अशी देखणी मोजडी तयार करून दे की जी मोजडी आजपर्यंत तू पण बनवली नसेल आणि कोणीच बनवलेली नसेल. अशी मोजडी तयार करून दे की ज्या मोजडीला सोनं जडलेलं आहे, ज्या मोजडीवरती हिरे मोती लावलेले आहेत, तुला जेवढे पैसे लागतील ती मोजडी बनवण्यासाठी तेवढे पैसे मी तुला देईल, पण अशी मोजडी बनवून दे की याच्या अगोदर जी मोजडी कोणीच बनवलेली नसते. चांभार म्हणतो, हरकत नाही महाराज, पण मला याच्यासाठी खूप पैसे लागतील आणि हिरे मोती माझ्याकडे नाही, ते मला तुम्हाला द्यावे लागतील, सोनं मला तुम्हाला द्यावं लागेल. तर बिरबल म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही. पण बिरबल त्याला सांगतो की मला ही मोजडी आजच्याच दिवसामध्ये बनवून पाहिजे. चांभार म्हणतो, हरकत नाही, मी तुम्हाला बनवून देईन. बिरबल निघून जातो आणि संध्याकाळी बिरबल पुन्हा त्या चांभाराच्या दुकानामध्ये येतो, मोजडी तयार झाली का बघायला. आणि मोजडी तयार असतात, अतिशय सुंदर अशी मोजडी असतात, त्याला हिरे मोती जडलेली असतात, देखणी असतात. अशी मोजडी पायात पण घालू नयेत इतकी सुंदर मोजडी असतात, जी कधीच कोणी बनवलेली नसतात. बिरबल खुश होतो, त्याला अजून वरती बक्षीस देतो आणि तिथून निघून जातो. घरी आपल्या जात असताना वाटेमध्ये त्याला, बिरबलाला एक मंदिर दिसतं. बिरबल काय करतो, ती जी मोजडी त्याच्या पिशवीमध्ये असतात त्या पिशवीतून मोजडीचा जोडीपैकी एक मोजडी बाहेर काढतो आणि ती एक मोजडी मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर एक मोजडी गुपचूप ठेवतो आणि निघून जातो. रात्रीची वेळ असते, मंदिर बंद झालेलं असतं, आजूबाजूला कुणीच नाही याची काळजी बिरबलाने घेतलेली असते आणि एक मोजडी मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर ठेवून देतो, जोडीपैकी एकच ठेवतो आणि तिथून निघून आपल्या घरी जातो. नेहमीप्रमाणे पुजारी सकाळी मंदिर उघडायला येतात, मंदिराचा दरवाजा उघडतात आणि तेवढ्यात त्यांची नजर खाली त्या मोजडीवरती पडते आणि इतकी सुंदर मोजडी पाहून आश्चर्यचकित होतात. सोन्याने मढलेली, हिऱ्या मोत्यांनी मढलेली इतकी सुंदर मोजडी पाहतात, पण तिथे तर एकच मोजडी असते, त्याची जोडी नसते. आश्चर्य वाटतं त्यांना, दुसरी कुठे आहे? आजूबाजूला बघतात, आजूबाजूला त्यांना काहीच सापडत नाही. पूर्ण मंदिराचा गाभारा फिरतात, काहीच नाही दिसत, एकच मोजडी दिसते. त्यांच्या मनात लगेच विचार येतो पुजाऱ्यांच्या की इथे रात्री बहुतेक स्वतः देव आलेले आहेत आणि देवांनी एक मोजडी सोडून दिलेली आहे इथे. आणि हे जेव्हा त्यांच्या लक्षात येतं, हा विचार जेव्हा त्यांच्या डोक्यात येतो, तेव्हा ते देवाला नमस्कार करतात, देवाला सांगतात, देवा तुम्ही आला होतात पण मी तुमच्या सेवेसाठी इथे नव्हतो, मला माफ करा. असं म्हणून ती मोजडी उचलतात तिथून आणि जिथे देव असतात त्या देवांच्या समोर नेऊन ठेवतात. आणि ही गोष्ट, ही वार्ता संपूर्ण राज्यामध्ये पसरते. प्रत्येकाला कळतं की देव स्वतः काल मंदिरामध्ये आले होते आणि एक मोजडी सोडून गेले होते. त्या मोजडीचं दर्शन घ्यायला अख्खं राज्य जमा होतं, गोळा होतं, खूप मोठी लाईन लागते. बघता बघता ही वार्ता बादशाहच्या कानावरती पण, अकबराच्या कानावरती पण जाते. अकबर स्वतः तिथे मंदिरापर्यंत येतात, पाहतात तर काय, खरंच एक अतिशय सुंदर मोजडी, जी मोजडी फक्त देवच घालू शकतो अशी मोजडी तिथे ठेवलेली असते. ती त्या मोजडीला नतमस्तक होतात, मोजडी समोर नमस्कार करतात. जशी सगळी लोक रांगेने येऊन नमस्कार करत असतात, तसाच बादशहा देखील त्या मोजडीच्या चरणी नतमस्तक होतो आणि तिथून निघून जातो. 2 दिवस, 3 दिवस त्या रांग काही कमी होत नाही. चौथ्या दिवशी अकबर बिरबलाला विचारतात की काय झालंय तुझ्या आयुष्यामध्ये, नक्की काय घडलंय, तू एवढा दुःखी का? बिरबल बादशाला सांगतात, महाराज आज माझ्या आयुष्यात अतिशय वाईट घटना घडली. माझ्या पंजोबांची मोजडी जी मी इतके दिवस जपून ठेवली होती, चोर आला आणि त्यांनी एक मोजडी त्याच्यातली नेली. एक मोजडी माझ्याकडे आहे, एकच मोजडी चोरून घेऊन गेला. त्या एका मोजडीचा त्याला पण काही उपयोग होणार नाही, तो कुठे नाही कुठेतरी नेऊन विकणार आहे. पण जो विकत घेणार आहे त्याला पण ती घालता येणार नाहीये, कारण एक मोजडी माझ्याकडे आहे. पण माझ्या आजोबांची आठवण होती ती मोजडी, पंजोबांची, पण ती मोजडी आता माझ्याकडे नाहीये, म्हणून मी खूप दुःखी आहे. अकबर म्हणतात की कुठली मोजडी दाखव तरी मला, एवढा तू दुःखी झालायस. मग ती एक त्या जोडीपैकी एक जी मोजडी असते ती बिरबल त्या अकबराला दाखवतात. आणि अकबर जेव्हा ती मोजडी पाहतात त्यावेळेस आश्चर्यचकित होतात की अशीच मोजडी मंदिरामध्ये आहे आणि ही एक त्याची जोड ही बिरबलाकडे आहे, नक्की काय आहे? तेव्हा अकबराच्या लक्षात येतं की ही मोजडी देवाची नाही आहे, ही बिरबलाच्या पंजोबांची आहे. मग बिरबल अकबराला सगळं विश्लेषण करतात की महाराज, तुम्ही मला प्रश्न विचारला होता अविद्या म्हणजे काय. आता तुम्हाला कळलं असेल की आपण काय करतो, आपण त्या सगळ्या चालीरीती, ते सगळे रिवाज जसं अगोदर आपल्या पूर्वजांनी सांगितलेले आहेत किंवा कुणीतरी सांगितलंय म्हणून आपण ते करत असतो, त्याच्या मागे काय विचार आहे, त्याच्या मागे असलेला विचार खरंच सत्य आहे का, आपण ते पडताळून पाहत नाही, ते तपासून पाहत नाही. यालाच तर अविद्या म्हणतात. अविद्या म्हणजे दुसरं काहीही नाही, कुठलाही विचार पडताळून पाहिल्याशिवाय अंमलात आणणं म्हणजे अविद्या. आणि हे जेव्हा बिरबलाच्या लक्षात येतं की आपली चूक काय आहे आणि बिरबलाने 4 दिवसाची सुट्टी कशासाठी घेतली होती, त्यावेळेस मात्र अकबर खजील होतो आणि बिरबलाला सांगतो, आता मला पटलंय अविद्या म्हणजे काय ते. मित्रांनो, तात्पर्य तुमच्या लक्षात आलं असेल. कुठलीही गोष्ट किंवा कुठलाही विचार तोपर्यंत पुढे नेऊ नका जोपर्यंत तुम्ही तो पडताळून पाहत नाही, तुम्ही तो तपासून पाहत नाही की ही गोष्ट किंवा हा रिवाज किंवा हे जे काही आपण करत आलेलो आहे कृती किंवा करतोय कृती, आपल्या कुणीतरी आपल्याला सांगितलंय म्हणून करतोय की आपण तो पडताळून पाहिलेला आहे. पडताळून पाहिल्याशिवाय, तपासून पाहिल्याशिवाय, तुमच्या विचारांच्या कसोटीवर त्याला घासून पाहिल्याशिवाय तो विचार पुढे नेऊ नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी.